काहीच न करता जर वजन कमी झालं तर, जर इंचेस आणि फॅट लॉस झाला तर किती छान आहे ना, किती मस्त होईल ना. अशी काही जादू आहे का? तर हो आहे, असते पण, पण थोडीशी त्याच्यासाठी मेहनत पण घ्यावंच लागते. एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो, कारण की पहिलंच खूप जास्त वजन झालेलं असतं किंवा नाही करायचंय, कंटाळा येतो किंवा काही फायदा नाही असं वाटतं, उथल पुथल जास्त होत नाही, थकवा लागतो, एनर्जी जाते आणि खूप म्हणजे लो फील झाल्यासारखं वाटतं. मग एका जागेवरती उभं राहायचं आणि जर एका जागेवरती उभं राहून पूर्ण बॉडीचा म्हणजे पूर्ण बॉडीचा फॅट खेचला जात असेल आणि पूर्ण बॉडीवरती जर स्ट्रेस येत असेल, त्याच्यातने घाम निघत असेल तर किती कॅलरीज बर्न होतील आपल्या, खूप जास्त. आणि जर खाण्यावरती व्यवस्थित कंट्रोल करतोय आपण, जे खातोय त्याच्यापेक्षा पोषण ठेवून खातोय, बारीक चावून खातोय, चांगलं पाणी पितोय, चांगली झोप घेतोय आणि ह्या सोप्या पद्धतीने एका जागेवरती उभे राहून पूर्ण बॉडीवरती स्ट्रेस आणतोय तर गॅरंटीच आहे ना, वजन तर कमी होणारच आहे. इंचेस आणि फॅट लॉस तर 100% होतातच. खाण्यावरती कंट्रोल करतोय तर वजन पण कमी होणार आहे. तर कसं करायचंय खूप सोप्या पद्धतीने दाखवते आज. तुमचं कितीही वजन असू द्या किंवा तुमचं फॅट लटकलेला असू द्या, म्हणजे वयानुसार आपलं शरीर लटकतं, फॅट लटकतो, मग त्याच्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, ह्या आसनं करू शकता. किंवा तुमचं खूप जास्त वजन आहे तर तुम्ही उथल-पुथल करू शकत नाही तर हे तुम्ही करू शकता. वय जास्त नाहीये पण वजन आहे तरी देखील करू शकता. कोणीही करायचे आहेत आजच्या ह्या प्रॅक्टिस, कारण की खूप सोप्या आहेत. खूप थकवा म्हणजे खूप स्ट्रेस येतो, घाम निघतो, प्लस बॉडी खूप छान खेचल्या जाते आणि हलकं वाटतं पहिल्याच दिवसापासून आपल्याला, कारण की आहेच तसे खूप सोप्या पद्धतीचे हे आसन. तर करायचं काय, सुरुवातीला स्टार्ट करायचं आहे. आता इथे नॉर्मल श्वास घेऊन आपण उभे आहोत. थोडंसं वॉर्मअप करून घ्यायचं आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही कसंही करून घ्यायचं आहे. थोडंसं बॉडीला हलकं करून घ्यायचं आहे. तुम्ही या पोझिशनमध्ये, या पोझिशनमध्ये, या पोझिशनमध्ये जसं कम्फर्टेबल आहे तसं. आता हे झाल्याच्या नंतर स्टार्ट करायचं आहे. या पोझिशनमध्ये हाताला लॉक करायचं, एका जागेवरती उभं राहायचं जसं सांगितलं, आणि श्वास घेणे, ब्रीदिंग आणि ब्रीद आउट, श्वास घेणे सोडणे, याच्यावरती या आसनामध्ये जास्त फोकस द्यायचा. आता इथे पूर्ण श्वास भरत वरती जायचं, पायाच्या पंजांवरती यायचं, पूर्ण बॉडीला खेचायचं या पोझिशनमध्ये. पूर्ण आपण ताडासनमध्ये गेलो आणि नोटीस करायचं आहे की पूर्ण बॉडी खेचल्या जाते माझी, पूर्ण नसा मोकळ्या होत आहेत, पूर्ण फॅट हलका होतोय याच्यानी, आणि रिलॅक्स करायचं, श्वास सोडून द्यायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 and relax. आता हे झालं 40चा एक राऊंड. 40चा राऊंड झाल्याच्या नंतर पायाच्या पंजांवरती यायचं. 20 काउंट ह्याच पोझिशनमध्ये श्वास थांबून ठेवायचा आणि होल्ड करायचं. पूर्ण पायापासून ते आपल्या हातावरती खेचतोय ना तिथपर्यंत आपल्या बॉडीवरती पूर्ण प्रेशर येणार. काय शरीराची उथलपुथल केली का? अजिबातच नाही, पण खूप छान वाटणार आपल्याला हे केल्याच्या नंतर. आता याच्यानंतर काय करायचं, सिंपल आहे. या पोझिशनमध्ये इथे 1, 2, इथे तुम्ही पायाच्या पंजांवरती पण येऊ शकता. फक्त पहिले आपण ही पोझिशन केली होती, आता आपल्याला ही पोझिशन करायची. ही पोझिशन केल्यामुळे आपल्या हा पोटावरती प्रेशर येणार आणि ही पोझिशन केल्यामुळे आपल्या इथे पण प्रेशर येणार, म्हणून करायचं आहे. जस्ट स्टार्ट. 1, इथे पण श्वास भरायचा आहे आणि इथे सोडायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. पूर्ण पूर्ण पायापासून ते अर्ध्या बॉडीवरती प्रेशर येणार, म्हणजे अर्ध्या पहिल्या टायमाला येणार, नंतर दुसऱ्या टायमाला येणार. अशी पूर्ण बॉडी आपली खेचल्या जाणार ह्या तिसऱ्या प्रॅक्टिसने. आता ह्या पोझिशनमध्ये जायचं. 1, 2, 3, 4, 5. पाय शक्यतो जमिनीला टच नाही करायचा, केला तरी अंगुठा करायचा. ठीक आहे. 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, relax. खूप बॉडी खेचल्या जाते या तिसऱ्या प्रॅक्टिसने देखील. आता नॉर्मल पोटावरती देखील प्रेशर आणायचं आणि आपल्या म्हणजेच अपर बॉडीवरती पूर्ण ह्या पोझिशनमध्ये आलो. आता पायामध्ये हलकंसं अंतर करायचं, इतकं अंतर, आणि इथे हाताला पण ओपन, जितके पायामध्ये अंतर आहे तितके हात पण आपले वरती जाणार ह्याच पोझिशनमध्ये. श्वास भरायचा, पायाच्या पंजांवरती यायचं, श्वास सोडत खाली जायचं, पाय जमिनीवरती पूर्ण. 3, 4, 5. हात कुठे जातात आपले वरती, आपली नजर तिकडेच असेल. 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्या पोझिशन मधून वरती गेल्याच्या नंतर हाताला सेम पोझिशन ठेवायची, पण पायाला थोडंसं ट्विस्ट करायचं. हा पाय इकडे जाणार आणि हा पाय इकडे जाणार. हात वरती ही पोझिशन करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पहिले आपण केलं ते आपल्या अपर बॉडीसाठी होतं. हे जे करतोय चौथा आसन, हे आपल्या लोअर बॉडीसाठी आहे. सेम पोझिशन करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स. या पोझिशनमध्ये हाताला घट्ट करायचं, पायामध्ये इतकंच अंतर असेल, पूर्ण ट्विस्ट करायचं, इथे श्वास सोडून द्यायचा. 1, श्वास भरत समोर, श्वास सोडत मागे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax करायचं. हे जे 5 आसन दाखवले, 5 एक्सरसाइज आहेत ना, ह्याच करायच्या. खूप जास्त घाम निघतो, पूर्ण बॉडीवरती स्ट्रेस येतो आणि खूप जास्त प्रमाणात आपल्या इथे कॅलरीज कमी होतात. जर तुम्हाला अजून कॅलरीज कमी करायच्या असतील, तुमचं वजन कमी होत नाहीये, एवढं सगळं करताय, तर तुम्ही जे काही खाताय त्याच्यापेक्षा तुम्हाला अजून कमी खायचं आहे, तेव्हाच तुमचं वजन कमी होणार आहे. तुम्ही भाकर घेताय का, तुम्ही चिलास घेताय, तुम्ही फक्त वरणच घेताय, जे घेताय त्याची क्वांटिटी अजून कमी करायची आणि प्लस एक्सरसाइजचं प्रमाण देखील वाढवायचं, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटेल. काही वेळेस असंही होतं की आपलं वजन स्टक होऊन जातं खूप प्रयत्न केल्यावरती पण, पण ते प्रयत्न सोडायचे नाही, त्याच्यात अजून जास्त मेहनत करावं लागते, तेव्हा मग आपल्याला रिझल्ट भेटायला चालू होतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय माझा, ऑनलाईन योगा बॅचेस पण आहेत माझे. तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करू शकता. लेडीजसाठी नंबर आहे फक्त आणि खूप चांगले रिझल्ट आहेत बॅचेसचे, तुम्हाला पण भेटू शकतो. काय हेल्थ असतील तुमच्या तर त्या देखील चांगल्या होतात. डॉक्टरचा खर्च न करता योगा जॉईन करा, नक्कीच तुमची हेल्थ पण चांगली होईल. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.